आमचा कांबळे लय हुशार, ते कधीच नाही रडला, नुसताच कंडला आ करून. कांबळे शाळेत गेला, मास्तरनं फळ्यावर सरस्वती काढली. कांबळे शाळेत गेला, मास्तरनं फळ्यावर सरस्वती काढली, पण कांबळेनं पाठीवर सावित्री काढली. म्हणून मास्तरनं कांबळेला असा तुडवला, असा तुडवला, पण कांबळे बी हुशार, नाही रडला, नुसताच कंडला. कांबळे वयात आला, कांबळे विशीत आला, कांबळे मिशीत आला, कांबळे गुलाबी झाला, कांबळे प्रेमात पडला. तिनं विचारली त्याची जात. कांबळे म्हणला, वेडे, मी माणूस, माणूस माझी जात. माणूस माझी जात म्हणणारी ही एकच जात. तिनं लगेच ओळखली जात. मग तिनं पण कांबळेला असा तुडवला, असा तुडवला, पण कांबळे बी हुशार, नाही रडला, नुसताच काढला. कांबळे लग्न ठरलं. घरचे म्हणले मुहूर्त पहा. कांबळे म्हणला पटत नाही. नातेवाईक म्हणले सत्यनारायण. कांबळे म्हणला जमत नाही. भावकी म्हणली जागरण गोंधळ. कांबळे म्हणला चालतच नाही. मग घरच्यांनीच कांबळेला असा तुडवला, असा तुडवला, तो कांबळे बी हुशार, नाही रडला, नुसताच काढला. कांबळे चळवळीत आला आणि सगळ्या चळवळीचा इस्कूट बघितला, गटतट दिसले. कांबळेला वाईट वाटलं. RPI A B C D, आता ती झेड पर्यंत जाईल. झेड संपले की रोमन अंक काढतील, पण गट काढतील. कांबळे सगळ्यांना म्हणला, सगळ्यांनी एकत्रित या, फुले शाहू आंबेडकर शिवाजी महाराज समजून घ्या, बहुजन जोडो करा. पण आपल्याच लोकांनी आपल्याच कांबळेला असाच तुडवला, असाच तुडवला. पण कांबळे बी हुशार, नाही रडला, नुसताच काढला. काल कार्यक्रम ठरला, राहुलदादानं फोन केला. फोन यायच्या आधीच तो म्हटला मी उद्या येणार आहे. तो इथं येऊन बसला, त्यानं सगळ्याच ऐकलं आणि तो जाताना म्हटला, बाकीच लोक कुठे होती, का आली नाही? मग त्याला गेटवरच तू का मध्ये बोललास म्हणून तुडवला. कांबळे रडला नाही, कंडला. परवा कांबळेच्या पोरानं कांबळेला विचारलं, ते आता मोबाईलवर आहे, ते मोबाईल बघत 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 ते कांबळेच पोरग कांबळेला म्हणलं, डॅडा. आता डॅडा आला, आमच्यात तर ती लय हायपाय झाले. डॅडा, फुले शाहू आंबेडकर कोण, ही संविधान काय भानगड? आता मात्र कांबळे चिडला.
आणि त्यानं पोरालाच असा तुडवला. पण चिरंजीव कांबळे बी हुशार, तो पण नाही रडला, तो दोनदा कणला अ अ करून. मग लक्षात आलं डीएनए मधनं ही गेलं, विचार काय गेलं नाही, आपण बाहेर राहिलो, घर राहिलं तसंच. आणि आता कांबळे येडा झालाय, वेड्यांच्या दवाखान्यात असतो. पण कांबळेच्या हातात तिरंगा असतो आणि मांडीवर संविधान. आणि कांबळे फुले शाहू आंबेडकरांच्या घोषणा देतो, भारत जोडोच्या गोष्टी करतो, बहुजन जोडोच्या रथाचं काहीतरी सांगू पाहतो, मानवतेचं काहीतरी बोलू पाहतो, माणूस वाचवण्यासाठी उजेड पेरणारी भाषा करतो, पण तो वेड्यासारखा करतो आणि डॉक्टर त्याला शॉक देऊन तुडवतायत. पण कांबळे रडत नाही, तो नुसताच कणतोय आ करून. लक्षात ठेवा, हा कांबळे जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत ही चळवळ जिवंत आहे, हा देश जिवंत राहणार आहे. त्या कांबळेला जय भीम, त्या कांबळेला सलाम आहे.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.